जिल्ह्यातील शिक्षकांचे पगार हे वेळेमध्ये व्हावे, त्याचबरोबर जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत होणारे शिक्षकांचे वेतन CMP प्रणालीद्वारे अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेमधूनच करावे या मागणीचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं. शिक्षक बँक पगार वितरणापोटी शासनाकडून कुठल्याच प्रकारचा मोबदला कमिशन न घेता 80 ते 90% शिक्षकांचे वेतन तथा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन वितरणासाठी काम करीत आहे. शिक्षक बँकेला भारतीय रिझर्व्ह बँकेने सॅलरी अलाउन्स या सदराखाली परवाना दिलेला असून शिक्षकांचे वेतन घेण्यासंदर्भात शासनाने ज्या अटी घालून दिलेल्या होत्या त्यानुसार शिक्षक बँकेमध्ये CES प्रणाली अंतर्गत व्यवहार सुरू असून राष्ट्रीय के प्रमाणे ATM, RTGS, NEFT, CTS, clearing, IMP, SBPS, mobile banking ह्या सेवा पुरवित आहे. तसेच इतर राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे सेवा व सवलती, विमा योजना, अपघात विमा, मृत सभासद कल्याण निधीमधून 20 लक्ष रुपयेपर्यंत वारसदारास मदत, लॉकर सुविधा, सुकन्या ठेव योजना तसेच मुदती ठेवीला 5 लाखापर्यंत विमा संरक्षण, कर्मचारी कल्याण निधी यासारख्या योजना राबविलेल्या जातात. तसेच बँकेला होणाऱ्या नफ्यामधून सभासदांना सातत्याने लाभांशाचे वाटप केले जाते. एकंदरीत जिल्ह्यातील सर्व शिक्षकांची माहिती शिक्षक बँकेकडे आहे. शिक्षकांना त्यांचे वेतन बँकेमधून होत असल्यामुळे 312.14 कोटी एवढे कर्ज पुरवठा केलेला असून त्यांच्या कर्ज वसुलीचा परतफेडीचा हप्ता 5 ते 6 कोटी रुपये दरमहा एवढा येतो. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचे निवृत्ती वेतनावर सुद्धा कर्ज वितरण करण्यात आलेले आहे. शिक्षकांचे वेतन जर शिक्षक बँकेमधून करण्यात आले नाही तर दिलेल्या कर्जाची वसुली होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे बँकेच्या कर्जाची थकबाकी वाढू शकते. पर्यायाने बँक NPA मध्ये येईल आणि पर्यायाने सहकारी बँका बाधित होऊ शकतात. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांचे पगार शिक्षक बँकेतून करण्याची मागणी सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
अंतर्गत प्राथमिक शिक्षकांचे वेतन CMP प्रणालीद्वारे ऑनलाईन होण्याच्या दृष्टीने वाटचाली सुरू आहे. त्याकरिता सर्व शिक्षकांच्या वतीने आम्ही सर्व शिक्षक संघटना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तसेच माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की सर्व शिक्षकांचे वेतन हे शिक्षकांची जुनी आणि शिक्षकांची मदत करणारी बँक, शिक्षकांची आपुलकीची बँक, शिक्षक बँक या ऑनलाईन बँकेत 1990पासून जे सातत्याने सेवा देत आहे त्या ऑनलाईन बँकेतूनच शिक्षकांचे वेतन व्हावे. सध्या आमची शिक्षक बँक हे IFC code तसेच MICR code आणि इतर जे राष्ट्रीयकृत बँकेत कडून शिक्षकांना ऑनलाईन वेतनाच्या बाबतीत जे काही सोयीसुविधा मिळणार आहे त्यापेक्षा कदाचित किंबहुना जास्त सुविधा शिक्षक बँकेच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने देण्यात येईल. सबब सर्व शिक्षकांचे वेतन हे त्यांच्या पसंतीनुसार आणि मर्जीनुसारच शिक्षक बँकेतूनच करण्यात यावे, या आशयाचं आम्ही निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक यांना दिलेलं आहे. सोबतच प्राथमिक शिक्षकांचे वेतन दरमहा उशिराने होत असल्या कारणाने याबद्दल स्थानिक पातळीपासून तर ट्रेझरीपर्यंत किंवा जिल्हा कार्यालयापर्यंत हे जिथं याचा उशीर होत असेल, विलंब होत असेल, त्या सगळ्या विलंबाला कुठेतरी म्हणजे पायबंद बसणे गरजेचं असल्या कारणाने आणि शिक्षकांचे वेतन वेळेवर होणे हे नितांत गरजेचे असल्या कारणाने एक टाईम बॉन्डिंग प्रोग्राम म्हणून एक आकृती बंद कार्यक्रम जिल्हा परिषदने आखावा, त्याच्या बाबतीतही निवेदन देण्यात आले.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.